नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, 70च्या दशकामध्ये, 1970च्या दशकामध्ये जी नाटकं मराठीत चालू होती त्यामधलं एक नाटक मला आज आठवतंय आणि ते नाटक आहे अजब न्याय वर्तुळाचा. जर्मन लेखक ब्रेस्ट म्हणून त्याच्या एका गाजलेल्या कलाकृतीवर कॉकेशियन चॉक सर्कल नावाचं एक खूप गाजलेलं जुनं नाटक आहे आणि त्याचं मराठी रूपांतरण हे चिंतन खानोलकरांनी केलं होतं आणि विजया मेहतांनी या नाटकाचं दिग्दर्शन केलं होतं. मला आता त्यातलं फारसं काही आठवत नाही, पण त्यातली एक गोष्ट माझ्या डोक्यात राहिलेली आहे आणि आज ती गोष्ट मला आठवली. गोष्ट ऐकली की तुमच्या हळूहळू लक्षात येईल की ही गोष्ट आजच आठवायचं कारण काय. त्या कथानकामध्ये एक गोष्ट आहे की त्या टोळीसारखं जीवन जगणारे जे समाज असतात, अशा समाजाच्या दोन महिला एकमेकाशी कडाक्याचं भांडण करत असतात, हमरी तुमरीवर आलेल्या असतात आणि त्यांचं भांडण जे चाललेलं असतं ते एका अगदी कोवळ्या मुलाबद्दल, 2-3 महिन्याचं काय 4-6 महिन्याचं मूल आहे आणि ते मूल आपलंच आहे म्हणून त्या दोन्ही बाया भांडत असतात. आता खरोखर आई कोण आहे, जन्मदाती आई कोण आहे आणि हे मूल कोणाकडे सोपवायचं असा प्रश्न काहीतरी त्या टोळीमध्ये निर्माण होतो. आणि अशा वेळेला तो टोळी प्रमुख असतो, तो एका वृद्ध आणि जाणत्या माणसावर जबाबदारी टाकतो की बाबा तू न्याय निवाडा करत आहे, कसं ठरवायचं कुठच्याही मुलाची आई कोण आहे ही ती जन्मदाती आईच सांगू शकते. बाकीच्यांचे दावे कितीही म्हटलं तरी खोटे असतात. पण इथे जर दोन बायका एकमेकाच्या उरावर बसण्यापर्यंत गेलेले आहेत आणि प्रत्येक जण म्हणतोय की मीच जन्म दिलेलं हे मूल आहे, तर करायचं काय? तेव्हा तो जो न्यायनिवाडा करायला बसलेला एक वृद्ध जाणता माणूस असतो, तो त्यांची सगळी बाजू ऐकतो, हिची ऐकतो, तिची ऐकतो आणि प्रत्येक जण आपापल्या परीने वेगवेगळे दावे करत असतात, त्यासाठी साक्षी काढत असतात. पण तरीही तो जो न्यायनिवाडा करायला बसलेला माणूस आहे त्याला ते अंदाज येत नाही. शेवटी तो म्हणतो की एक काम कर, एक खडू आण. एका माणसाला सांगतो एक खडू आण, आणि तो खडू आणतो आणि एक जमिनीवर एक वर्तुळ काढतो. त्या नाटकाचं नाव आहे अजब न्याय वर्तुळाचा. तो वर्तुळ काढतो आणि म्हणतो आता त्या मुलाला मध्ये ठेवा, त्या वर्तुळामध्ये ठेवा.
आणि तुम्हाला आठवत असेल शाळेत वगैरे आपण खेळलेलो की त्या वर्तुळामध्ये रुमाल ठेवलेला असतो आणि दोघे जण ते रुमाल आधी कोण उचलतो, पण तो उचलून धावण्याआधी आपल्या रेषेच्या बाहेर जाण्याआधी जर हात लावला तर आउट होतो वगैरे, हा खेळ आपण खेळलेलो. तसा तो माणूस म्हणतो की हे मधोमध मूल ठेवलंय, आता दोन बायका ज्या दावे करतायत की आपणच जन्मदाती आई आहोत, त्या दोघींना तो सांगतो एक काम करा, एकाने पाय धरा मुलाचे आणि एकाने हात धरा आणि दोघींनी आपापल्या दिशेने ते मूल ओढा, जेवढं मूल ज्याच्या वाट्याला येईल त्यात तेवढं मूल तिचं. अजब लोक चकित होतात, हे काय भयंकर आहे, असं ओढलं तर ते कोवळं बालक अर्भक आहे, त्याच्या शरीराचे तुकडे होतील, फाटेल ते मूल. पण तो म्हणतो मी सांगतो ते करा, तुम्ही जर माझ्याकडे न्याय मागायला आलाय तर मी सांगतो ते ऐकावं लागेल. आणि त्या दोन्ही बाया पुढे होतात, एकीने पाय धरलेले असतात, एकीने हात धरलेले असतात आणि ते आपल्या परीने ताकदीने ते मूल आपल्याकडे ओढायचा प्रयत्न करतात आणि ते पोर अनंत यातनांनी टाहो फोडून ओक्सा बोक्षी रडायला लागतं. पण तिकडे कोणाचं लक्ष असतं? हे इकडचे लोक असतात ते तिला म्हणतात अगं जोर लाव, इकडे ओढ, तिकडचे म्हणतात. आणि हे सगळं होत असताना अचानक त्या मुलाचे हात पकडलेले असतात, ती बाई त्या मुलाचे हात सोडून देते आणि आपोआपच अख्खच्या अख्खं मूल रडणारं हे त्या पाय पकडलेल्या दुसऱ्या बाईकडे जातं. आता झालं, मग मूल कोणाचं? मग सगळ्यांच्या नजरा परत तो न्याय निवाडा करायला बसलेला वयोवृद्ध आहे त्याच्याकडे वळतात. ते म्हणतात आता तुझा निवाडा काय आहे? तो म्हणतो हात सोडलेली जी बाई आहे, जिने त्या मुलाचे हात सोडून दिले आणि अख्खचं अख्खं मूल पाय धरलेल्या बाईकडे जाऊ दिलं, हात सोडलेली बाई ही खरी आई आहे. सगळे चकित होतात, काय म्हणता? आणि तिने तो सोडून दिला आपला हक्क, म्हणून तो पाय पकडलेल्या बाईला ते मूल मिळालं, अख्खच्या अख्खं मिळालं. मग हिचा दावा कसा काय? ही कशावरून खरी आई आहे? हिने सोडला दावा, तिने तो दावा सोडला नाही, घट्ट मूल धरून ठेवलं, भले रडत असेल काय असेल. तेव्हा तो न्याय निवाडा करायला बसलेला वृद्ध आपल्या निवाड्याचा तपशील सांगतो की ही खरी आई आहे जिने हात सोडला, तिला आपल्या पोराला होणाऱ्या यातना, आपण ज्याला जन्म दिलाय त्या बाळाच्या यातना, त्याचं रडणं, ओक्साबोक्षी रडणं, टाहो फोडून रडणं हे बघवे ना.
आणि म्हणून तिने सोडलेलं आहे. कारण आपल्याकडे नाही राहिलं चालेल, पण मूल जिवंत राहिलं पाहिजे. आपण जन्म दिलेला आहे. आपल्या उरामध्ये, आपल्या उदरामध्ये ज्या मुलाचा अंश वाढवला 9 महिने आणि त्याला जन्म दिला, ते असं ओढाताणीत मरणं हे खऱ्या आईला बघवणार नाही. पण जी जिद्दीला पेटलेली अहंकारी अशी खोटी आई आहे, तिला मूल तुटलं तरी चालेल, माझा अहंकार महत्वाचा आहे. म्हणून ती बाई जिने पाय धरले होते ती शेवटपर्यंत मुलाला सोडत नव्हती, पण हिने सोडलं. आणि हे म्हटल्यानंतर ते हात सोडणाऱ्या महिलेच्या दोन्ही डोळ्यातून अक्षरशः अश्रूची नदी वाहायला लागते आणि ती हात जोडते त्याला, तुम्ही ओळखलं म्हणून. ही गोष्ट मी तुम्हाला मित्रांनो एवढ्यासाठी सांगितली की जे नातं खरं असतं ना, ते नातं आपलं ज्याच्यावर प्रेम आहे, ज्याच्याविषयी आपल्याला आस्था आणि आपुलकी आहे, त्याची हेळसांड पण सहन करू शकत नाही, त्याच्या यातना पण सहन करू शकत नाही. बाळासाहेब ठाकरे नावाचे एक राजकीय नेते, शिवसेना प्रमुख अशी ज्यांची ओळख होती, त्यांच्या मृत्यूला आता 12 वर्षापेक्षा अधिक काळ होऊन गेलाय, पण त्यांचा वारसा, त्यांची आपुलकी, त्यांच्याविषयी आस्था असलेले लाखो लोक महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आहेत. आणि त्यांच्या मनातली जी हळहळ आहे त्याला ठाकरे ब्रँड असं नाव देऊन चालत नाही. बाळासाहेबांचा वारसा हा फक्त रक्ताचा नसतो. बाळासाहेबांचा वारसा असं एवढ्यासाठी म्हणतात की बाळासाहेब नावाची एक भूमिका होती, एक राजकीय विचार भूमिका होती. आज त्याच्याविषयी जी ओढाताण चालली आहे आणि त्यामध्ये काल परवा जो दसरा मेळावा गोरेगावला झाला, त्यामध्ये ज्या प्रकारचा प्रसंग आणि ज्या प्रकारचा घटनाक्रम शिंदे शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी सांगितला, तो ऐकल्यानंतर माझ्या डोळ्यात पण अश्रू आले. प्रामाणिकपणे सांगतो की मृत्यूनंतर 12 वर्षांनी अशा प्रकारची विटंबना बाळासाहेबांची व्हायला नको होती. ही विटंबना आहे. मग ती त्यांनी केलेली असो की ह्यांनी दिलेली उत्तरं असो, आणि त्यावरून जे जे काय चाललंय ते अत्यंत लज्जास्पद आहे. त्याच्यावर बोलणारे पण लज्जास्पद आहेत सगळे. मी हा विषय टाळला होता, तो तेवढ्यासाठी टाळला होता, पण तरी गेल्या 2 दिवसामध्ये मला अनेकांनी फोन करून सांगितलं, भाऊ तुम्ही बोललं पाहिजे, हा विषय महत्वाचा आहे, तुम्ही बोललं पाहिजे. आणि मित्रांनो, काय बोलावं मला कळत नाहीये.
एका बाजूला साक्षात पोटचा पोर आहे उद्धव ठाकरे आणि दुसऱ्या बाजूला आपलं सर्वस्व बाळासाहेबांच्या भूमिकेसाठी, विचारासाठी, संघटनेसाठी, राजकारणासाठी समर्पित केलेला असा एकनाथ शिंदे आणि त्यांच्या बरोबरीचा शिवसैनिकांचा एक गट आहे. दोघेही त्या मुलासाठी जशा त्या दोन बाया हात आणि पाय ओढत असतात त्या पद्धतीत वागत असतात. आणि याच्यामध्ये एक गोष्ट मी सांगेन की ज्या वेळेला त्या मुलाची मालकी माझी आहे, हा मालकी हा विषय येतो तिथे नातं पातळ होतं, नातं विरळ होतं. ज्या बाईने ते पाय पकडलेले होते तिला पर्वा नव्हती की ते पाय निखळून येतील किंवा दुसरीने हात पकडलेत तर खांद्यापर्यंतचे हात उखडले जातील आणि आपल्याला मिळणारं मूल जे आहे त्याला हातच नसतील याची पर्वा सुद्धा त्या पाय पकडून ओढणाऱ्या बाईला नव्हती. पण हात पकडलेली बाई होती जिला पुढे न्यायनिवाड्यामध्ये खरी जन्मदाती ठरवली, तिला त्याची चिंता होती म्हणून तिने फार वेळ न देता हात सोडलं की बाबा मूल कुठे का असेना जिवंत राहून देत, माझं मूल आहे, माझ्या शरीराचा एक हिस्सा आहे, तो मरू नये, तो जिवंत राहायला पाहिजे, तो माझ्याकडे नसला चालेल पण ज्याच्याकडे आहे तो टिकला पाहिजे. शिवसेनेचे दोन गट पडले हा फक्त वैचारिक आणि सत्तेच्या साठमारीचा विषय नाहीये. हजारो हजारो लोकांच्या आस्था आहेत त्याच्यामध्ये. गेल्या 3 पिढ्यांमधल्या लोकांच्या आस्था शिवसेना या विषयामध्ये गुंतलेल्या आहेत. ती ठाकरे कुटुंबाची एक प्रॉपर्टी नाहीये. बाळासाहेब हा जन्मदाता म्हणून किंवा त्यांनी कमवलेली मालमत्ता असेल ही नक्की ठाकरे कुटुंबाची प्रॉपर्टी आहे. पण ठाकरे नावाची भूमिका, बाळासाहेब ठाकरे नावाची भूमिका त्यांनी जागवलेली मराठी अस्मितेची जी ज्योत आहे ती प्रॉपर्टी नाहीये, ती प्रॉपर्टी नाही. ती शिवसेना टिकली पाहिजे, ती भूमिका टिकली पाहिजे, ती उद्धव ठाकरे म्हणून टिकणार आणि शिंदे म्हणून टिकणार नाही असं जे बोलणारे आहेत ते सुद्धा बाळासाहेब या व्यक्तीची आणि त्यांनी केलेल्या कर्तृत्वाची विटंबना करत असतात. जे कोणी तावा तावा ठाकरे ब्रँड, दोन ठाकरे बंधू एकत्र वगैरे वगैरे बोलतात ना, त्यांनी सुद्धा बाळासाहेबांचा वारसा, बाळासाहेबांची भूमिका, बाळासाहेबांची शिवसेना म्हणजे एक मालमत्ता समजलेलं आहे.
आणि त्याची विटंबना चालू आहे, राजरोस चालू आहे. मग रामदास कदम बोलले ते बरोबर आहे का? मला तेही पटलेलं नाही. आत्ता हे बोलायची गरज नव्हती, पण त्याच्या आधीपासून माझा बाप पळवला, माझा बाप पळवला असं जे उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे आणि त्यांच्या गटातले लोक बोलतात ती सुद्धा तितकीच विटंबना आहे. मी हात धरून ठेवलेत, हात उखडून आले चालतील, बाकीचा धडासकट पाय तुमच्याकडे येतील. शिवसेना अशी रक्तबंबाळ झालेली चालेल, पण माझा अहंकार मोठा आहे ही उद्धव ठाकरेंची भूमिका नाहीये. भयंकर भयंकर म्हणजे वाईट वाटतं की ज्या माणसाचा दबदबा होता आज मृत्यूनंतर एखाद्या खेळण्यासारखं त्याच्याबरोबर त्यांचाच मुलगा, नातू आणि त्यांचे अनुयायी त्याच्याशी इतका जीवघेणा खेळ खेळताना बघितल्यानंतर खरंच मनस्ताप होतो. आणि म्हणून तो विषय बोलायचा मी टाळला होता मित्रांनो, म्हणून टाळला होता. इतकं साधं सरळ नसतं मित्रांनो, व्यवहार नाहीये. ज्या वेळेला तुम्ही म्हणता दोन ठाकरे बंधू एकत्र यावे, ही महाराष्ट्राची इच्छा आहे, ती भावना आहे, ती भावना आहे. ते राजकारण नाही, ती मतं नाही, ती धारणा आहे, ती भावना आहे. आणि ती भावना तुम्ही व्यापारी पद्धतीने, बाजार भावाच्या पद्धतीने मोजणार असाल तर मग ती भावना राहत नाही, ती एक बाजारू वस्तू बनून जाते. ठाकरे ब्रँड ही बाजारू वस्तू नाहीये. ठाकरे ब्रँड म्हणजे बाळासाहेबांची भूमिका, बाळासाहेबांचा विचार, बाळासाहेबांविषयीची आस्था. त्या आस्थेला जर बाजारात विकली जाणारी वस्तू बनवणार असाल तुम्ही, मग ते सख्या नात्यातले, रक्ताच्या काय गोत्रातले असतील, कुटुंबातले, परिवारातले असतील, किंवा तुम्हाला मानणारा, तुमच्याविषयी निष्ठावान असलेला शिवसैनिक असो, या सगळ्यांनी ती गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की शिवसेना प्रमुख आणि त्यांच्याविषयी कार्यकर्त्यांपासून सामान्य नागरिकांपर्यंत जी आस्था होती ही बाजारू वस्तू नाहीये, तिची वाटणी होऊ शकत नाही. राजकारणातल्या पदांची, त्यातून निर्माण झालेल्या ज्या संपत्ती, मालमत्ता आहेत त्यांची वाटणी होऊ शकते. आणि म्हणून तुम्ही त्या वाटण्या करा, हरकत नाही. तुमचं राजकारण करा, हरकत नाही. पक्षाचे चार तुकडे करा, हरकत नाही. पण बाळासाहेबांचं जीवन, बाळासाहेबांची मृत्यू, त्यांचा आजार, कुठेतरी लक्षात घ्या ना. मला आठवतं ज्या दिवशी त्यांची अंत्ययात्रा निघाली होती, 35-40 लाख लोक या मुंबईत अवतरले होते. मुंबईचे पोलीस कमिशनर सत्यपाल सिंग होते. त्यांच्या मुलाचं त्या मुलीचं त्या दिवशी लग्न होतं. ते सगळी केलेली तयारी गुंडाळून ठेवून तो माणूस मुंबईचा पोलीस बंदोबस्त राखण्यासाठी तैनात झालेला होता. एक त्यातला पोलीस अधिकारी जो माहीमला पॅराडाईज सिनेमाजवळ बंदोबस्ताचं काम करत होता, त्याने सांगितलेला किस्सा मला आठवतो. त्या गर्दीमध्ये 4-5 संशयित लोकांचा, शंकास्पद हालचाली करणाऱ्या लोकांचा घोळका दिसला. त्या पोलीस अधिकाऱ्याने त्यांना हटकलं, बोलवून घेतलं. तर म्हणजे कुठून आला, कोण आहात तुम्ही? छत्तीसगडहून आलेली ती 4-5 मुलं होती ज्यांनी आयुष्यात मुंबई बघितली नव्हती, पण छत्तीसगडहून बाळासाहेबांच्या अंत्ययात्रेसाठी, त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी, किंबहुना पहिलं दर्शन घेण्यासाठी ही 4-5 मुलं छत्तीसगडहून मुंबईत पोहोचली होती. आपण त्या सगळ्यांच्या भावनेचा अन्याय करतो. छत्तीसगडमध्ये ठाकरे ब्रँडवर मतं मिळणार नाहीत, पण ठाकरे नावाच्या, त्या बाळासाहेब ठाकरे नावाच्या व्यक्तिमत्वाविषयी ज्या आस्था होत्या ही बाजारू वस्तू नाहीये. मला आठवतं गेल्या वर्षी 2024च्या जानेवारीमध्ये मी अयोध्येला प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाला गेलो होतो. तिथे मला एक औषध पाहिजे होतं, गोळ्या पाहिजे होत्या, म्हणून मी शोधत शोधत एका केमिस्टकडे गेलो. एक मोठी मशीद आहे त्या मेन रोडवर आणि त्याच्या मागच्या बाजूला बाजार आहे. तिथे अगरवाल नावाचे एक केमिस्ट होते. मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी बोलता बोलता विषय निघाला, मी तिथला नाही, मुंबईचा आहे, मग मार्मिकमध्ये होतो वगैरे. बाळासाहेब ठाकरे म्हटल्यावर त्यांनी बसवलं, खुर्ची दिली मला, बसा, चहा पाजला. आणि बाळासाहेबांविषयी जी काय आस्थेने तो बोलत होता, मी त्याला विचारलं, तू कधी मुंबईत आलास का? तो नाही म्हणाला, मी कधी मुंबईत आलो नाही, मी बाळासाहेबांचं समोर असं भाषण पण ऐकलेलं नाही. पण क्या आदमी था, क्या इंसान था, क्या महापुरुष था. मुंबईपासून हजारो किलोमीटर दूर अयोध्येमध्ये एक केमिस्टचं दुकान चालवणारा आणि मुंबई महाराष्ट्रात कधीही न आलेला एक केमिस्टचं दुकानवाला, त्याच्या मनातल्या ज्या बाळासाहेबांविषयीची आस्था आपुलकी आहे ना, त्याला ठाकरे ब्रँड म्हणतात. बाळासाहेब तिकडे निवडणूक लढवायला जाणार नव्हते आणि आपल्याला बाळासाहेबांना मत द्यायचं असंही काय त्याच्या डोक्यात नव्हतं. पण बाळासाहेब नावाचं जे व्यक्तिमत्व होतं, त्यांनी जो इतिहास घडवलेला आहे तो त्याच्या मनावर कोरलेला होता.
थोडं तरी भान या किंवा त्या गटातल्या लोकांना आहे का? अगदी ठाकरे बंधू म्हणून जे काय राजकारण सध्या पिकवलं आणि शिजवलं जातंय त्यात कुठेतरी बाळासाहेब ठाकरे नावाचं एक जिवंत व्यक्तिमत्व होतं. त्यांनी मुंबईसाठी मराठी माणसाला जागवला, मैदानात उतरवला, हिंदुत्वाला जागवलं. या कशाचं तरी भान या लोकांना आहे का? प्रत्येकाला त्या नावावर त्या सहानुभूतीतून मतं मिळतील तर ती हवी आहेत. रामदास कदम यांनी सुद्धा त्या भावनेलाच हात घालण्याचा प्रयत्न केला आणि तितक्याच आवेशात त्यांना दुरुत्तर देत सुटलेले उबाठा गटाचे लोक आहेत ते सुद्धा किंचित वेगळे नाहीत. खरं तर उद्धव ठाकरेंनी त्यांना गप केलं म्हणजे माझ्या बापाबद्दल बोलताय, माझ्या जन्मदात्याबद्दल बोलताय, ही बाजार वस्तू नाहीये हे नाही सांगावं असं वाटलं. मी झुकतं माप जसं त्या अजब न्याय वर्तुळाच्या कथेमध्ये तो देतो तसं एकनाथ शिंदेने नाही. त्यांनी सुरुवातीपासून सांगितलं, आम्ही ठाकरे परिवारावर एक शब्द बोलणार नाही, आम्ही मातोश्रीबद्दल दुखावणारं काहीही बोलणार नाही, भूमिका घेतली होती. पण आपल्या अहंकाराने त्यांना डिवचून डिवचून ठाकरे परिवाराबद्दल बोलायला कोणी भाग पाडलं? पाय धरणारी बाई ही अहंकाराने किती वाहवत गेली होती हे बघायचं असेल तर त्या उबाठा शिवसेनेकडे बघावं लागतं. आणि मग शिंदे यांच्या बाळासाहेबांविषयीच्या निष्ठा, भावना, आपुलकी ही अधिक खरी होते, खरी होते. काय असतो तो शिवसेनेचा निधी होता. अधिकृत पक्ष आपल्याकडे आल्यानंतर पैसे पाहिजे देऊन टाकले, सेना भवनावर पण अधिकार सांगितला नाही. अधिकृत शिवसेना म्हणून निवडणूक आयोगाने शिंदे गटाला मान्यता दिल्यानंतर सुद्धा त्यांनी त्यातल्या कुठल्याही मालमत्तेवर दावा केलेला नाही. इथे खरी आस्था कळते. वर्तुळाचा न्याय किती अजब असतो हे या निमित्ताने सांगावं लागलं. असो मित्रांनो, तुम्ही विचार करा, प्रत्येकाने आपल्या परीने विचार करावा. माझ्या मनातल्या भावनेला मी वाट करून दिली. विषय आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.